नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही तोंडल्या बोलल्याच्या जवळ आलेलो आहे. तर बघा इथं लोकांची गर्दी बघा कशी चालू आहे. ही सकाळ सकाळ चालू आहे बरं का, कारण हो का, पुढं बी गेलेले त्या दिंड्या. हो,
चला ओके, सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर म्हणलं आता व्हिडिओ काढायला चालू करा आजच्यापासून.
आता पालखी ना आता या पूर्वर्ण पालखी निघाली.
तर आमची टीम आहे
आजचा मुक्काम आहे
काही रवी शिंदे, हे दाजे आहे तिकडं. तर अजून दोघं चौघ जण आहे आम्ही.
कुठे गेलं मामा?
तर बारीक बारीक पाऊस होती, त्यामुळं लोकांनी असं मी कामरून घेऊन चाललेली ती. तर आता आम्ही एक जणाच्या घरी निघालोय, पाऊस येतोय. चला. अहो मामा, हे आमचे दादा माहिती आहे समजेल मी तरी सुद्धा दाखवलं होती.
टॉयलेटची लाईन. हो हो
ए दादा, दादा ए ती बारकी पोरं का म्हणते बा
पुढे पुढे जावा, दोन तीन किलोमीटर आहे,
करत तेच.
परत न्यूजला
दोन तीन किलोमीटर, दोन किलोमीटर.
तर आता आम्ही एक जणाच्या घरी जाणार आहे, पण त्यांचं काय घर गाव ना, आम्हाला लोकेशन टाकलंय. बघू आता गावला आम्हाला थोड्या वेळात. होय, कुठं आहे मामा?
शंभराच्या पुढे नाही का ती हॉटेल छोट्या म्हणून
छोट्या नावाची वाढदिवसाचा आहे मामा.
तिथे झाड नाही का मोठं नारळाची बाग आहे त्या साईडला.
तर बघा अशा पद्धतीने लोक चालत राहते ती दिवसभर. तरी पाऊस चालू होता, आता पाऊस हा थोडासा आता कमी झालाय. बघूया आपण पुढे जाऊन अजून. चला पुढं पुढं चला. तर वारकऱ्यांना जरा चालण्याचा त्रास होतोय, कारण पाऊस आल्यामुळं चिखल होतोय बरं का. आणि इकडल्या बाजूला बाथरूम आहे ते बघा, दिसते तुम्हाला तेव्हा त्या गाडी पैसे.
हा कोणता ती नाही
असं पालखीचं वातावरण आहे बघा, असे सारखी चालत राहते ते दिवसभर.
हा वारा
तर मित्रांनो आता मला ते त्यांचं मित्र गाठ म्हणजे भेटलं बरं का. आता आम्ही निघालो त्यांच्या घराकडं.
कोण
त्यांचं मामाचं कोण मित्र आहे ना का फॅन आहे ते?
व्हिडिओ करते. चला आम्ही की जरा मोरे तुम्ही बरं काढा तुमचीच का करताय ना पण.
बर, तर मामा बघा आम्हाला आता घेऊन निघाले ते त्यांच्या मागं मागं आम्ही. हो का बघा बाथरूमाची काय अवस्था झाली बरं का. त्यांचा दरवाजा निघून पडला. आता काय वारकऱ्यांनी कसं बसायचं बाथरूमला, काय अवघड आहे.
रवी शिंदेला बघितला वर्षा काय म्हणायचं?
तर बघा गाठ पडलं.
नमस्कार जी हरी.
हो.
अरे असंच आहे.
असं द्यावं.
चला.
चला, तुमच्या दृष्टीने माऊली आले तुमच्या हस्ते म्हणून माझ्या आयुष्यात पहिल्यांदा यांना ओळखतो, याच्याबरोबर बघितलेलं आहे, याच्यावर बघितलंय, यांच्याबरोबर फौजी तेवढा नाही.
हे कोण आहे त्यांना ओळखता का हो तुम्ही?
हा काय फोन हाता पण नमस्कार नमस्कार.
हा.
हा पण फोनवरच सगळा. आता तुमच्या पुणे जिल्ह्यातच यायचं राहायला, पण आम्हाला बदली दिली परत आहे तशी मुंबईला.
आणि तुम्ही बोलला की आता पुणे जिल्ह्यात येणार आहे आम्ही बदलू.
मॅडम पुणे आहे ना, चाललं होतं आमचं पुणे, पुणेच मागायचं घेता.
जाऊ का सर मग? सर,
बरं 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 ओके, फोन करा.
अरे वा वा, माऊली कुठले गावचे?
आम्ही उस्मानाबाद.
उस्मानाबाद. बरं.
या.
आपण कुठं राहतो?
आम्ही बारामती.
सरकारी नोकर नाही, ते रिटायर्ड झालेत आणि रिटायर्ड झालून आता
हो का? नाही, वारी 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 जन्म मरणाची वारी केलीच पाहिजे.
वारी सेवा करतात. चला. मी गाडीतनं आणि काल आठ किलोमीटर चाललोय पाहुणे माऊलीवर.
तर आलो आता ह्यांच्या घरी बघा आम्ही.
इथं वेळा आहे.
काल चार वाजता.
सकाळचा.
काल चार वाजता सकाळचा याला फोन केला ना मी मुंबईत जातो माऊलीवर.
आज काय झालं?